कथेचं नाव आहे लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. सोनल आणि सुजयच्या फार्म हाऊसवर आज लगबग सुरू होती. लॉनमध्ये सर्वत्र अत्तर शिंपडले होते. सगळीकडे मंद सुवास दरवळत होता. लॉनच्या मधोमध बोहलं तयार केलं होतं. कुंपणापासून मध्यापर्यंत रंगीबेरंगी दिव्यांची रोषणाई केली होती. वेगवेगळ्या रंगाचे आणि वेगवेगळ्या आकाराचे फुगे लावल्यामुळे लॉनची शोभा वाढली होती. आज राजाराणीचं शुभमंगल आहे ना? सनईचे मंद सूर, मधुर सूर वातावरणातलं मांगल्य वाढवत होते. येणाऱ्या पाहुण्यांची सरबराई करण्यासाठी यजमान स्वतः जातीने हजर होते. सोनल आणि सिमरन दोघी अगदी बेस्ट फ्रेंड्स. लहानपणापासूनच्या शाळा, कॉलेज आणि नंतर लग्न झाल्यावरही एकाच गावात राहणाऱ्या. सोनलचा नवरा म्हणजे सुजय, हा एक मोठा इंडस्ट्रियलिस्ट. त्यामुळे घरी सारखा आल्या गेल्यांचा राबता. सोनलला नेहमी त्याची उठबस करावी लागे. ती स्वतः डबल ग्रॅज्युएट असली तरी त्यामुळे तिला नोकरी करता येत नव्हती. त्यात पुन्हा एकच अपत्य म्हणजे जुली उर्फ राणी, खूपच लाडाकोडात वाढलेली. राणी लहान असताना एकदा आजारी काय पडली आणि मग सुजयने सोनलला राणीकडे पूर्ण लक्ष ठेव, बाकी काही काम करू नकोस, आपण सर्व कामांना माणसं लावू असं सांगितलं. राणीकडे अजिबात दुर्लक्ष झालेलं आणि तिची जराही हेळसांड झालेली मला चालणार नाही असं बजावलं. सिमरनची गोष्टही काही वेगळी नव्हती. तिचा नवरा म्हणजे सुजित, म्हणजे राजकारणातला ॲक्टिव्ह मेंबर. शिवाय त्यांची जॉईंट फॅमिली. सुजितचे आईवडील, लहान भाऊ सुमित, त्याची फॅमिली, एवढे सर्व लोक एका घरात राहत होते. सिमरनचे सासू सासरे मधून मधून कोकणात श्रीवर्धनला जाऊन राहत असत. तिथे त्यांची 2 एकर जमीन, त्यात भातशेती, शिवाय 200 कलमांची हापूसची अमराई, काजू, फणस, नारळ, सुपारीची झाडं, म्हणजे तिथेही त्यांचा मोठाच व्याप होता. चौसोपी भक्कम चिरेबंदी वाडा, मोठे प्रशस्त अंगण, अंगणात एका बाजूला असलेले छोटेसे रामाचं देऊळ, देवळासमोर संगमरवरी तुळशी वृंदावन. वर्षातून एकदा रामनवमीचा उत्सव होत असे. त्यावेळी सुजित आणि घरातील सर्वजण उत्सवाला जात असत. एवढा मोठा पसारा सांभाळायला जरी माणसं कामाला होती तरी त्यांच्यावर देखरेख करायला सुजितचे आईवडील म्हणूनच तिकडे नेहमी जात असत.
सिमरनचं खरं तर LICमधून नोकरीसाठी अपॉइंटमेंट पण मिळाली होती. पण सुजित आणि त्याच्या आईवडिलांनी तिला स्पष्ट जायचं नाही नोकरी करायला असं सांगितल्यामुळे सिमरनही पूर्ण वेळ गृहिणीच होती. त्यातच युवराजचे आगमन. मग काय विचारता, त्याचं करता करता तिला दिवसाचे 24 ताससुद्धा कमी पडत. युवराज होता पण मोठा गोड, गोंडस आणि द्वाड, सर्वांना आवडायचा. येणारा जाणारा प्रत्येक जण त्याला उचलून घेऊन त्याचे लाड केल्याशिवाय पुढे जातच नसे. युवराजला सर्व लोक लाडानी राजाच म्हणत. सिमरन आणि सोनल कितीही बिझी असल्या तरी दोघीजणी राजा राणीला घेऊन महिन्यातून एकदा तरी भेटायच्याच. शक्य असेल तेव्हा सुजित आणि सुजय पण त्यांना जॉईन व्हायचे. राजा राणी दोघेही हट्टच करत असत भेटण्यासाठी. मग त्यांचं काही चालतच नसे. व्यवस्थित प्लॅनिंग करून सगळेजण सुजयच्या फार्म हाऊसवर जात आणि ओव्हरनाईट तिथे राहून मज्जा करून येत. आजूबाजूला मोकळी जागा असल्याने राजा राणी केव्हाच घराबाहेर जाऊन खेळत राहायचे. शोधून शोधून हाका मारून त्यांना घरी बोलवायला लागायचं. तसंच केव्हा तरी ते चौघेजण श्रीवर्धनलाही जायचे. तिथे गेल्यावर तर काय, राजा राणीला मोकळं रानच. केव्हाच घरातून पसार होऊन आमराईत हिंडून फिरून खेळत राहायचे. क्वचित कधीतरी दोघांची भांडणही व्हायची बरं का. युवराज राणीला चिडवायचा, मग ती त्याला बोचकारायची. मग दोघांच्या आया त्यांची समजूत काढून त्यांना घरी आणून आवडीचा खाऊ द्यायचा की मग पुन्हा झाली त्यांची गट्टी. बघता बघता बरीच वर्ष गेली. आता राणी मोठी झाली. सोनलला राणीच्या लग्नाचे वेध लागले. तिचे वरसंशोधन सुरू झाले. सुजयजवळ विषय काढला की तो उडवूनच लावायचा. जाऊ दे ग, अजून लहान आहे राणी, पाहूया 1-2 वर्षांनी. एक दिवस सोनलने सिमरनजवळ जुलीच्या लग्नाचा विषय काढला. सिमरन, सुजय काही लक्षच देत नाही बघ, पण वेळच्या वेळी व्हायला हवं की नाही लग्न? मला बाई खूप काळजी वाटते. अगं आम्ही धडधाकट आहोत तोपर्यंतच झालेलं बरं. त्यावर सिमरन हसली गालातल्या गालात आणि म्हणाली, अगं काळजी कशाला करते, काखेत कळसा आणि गावाला वळसा म्हणतात ना, तसं आहे तुझं. अगं मी माझ्या युवराजसाठी जुलीला मागणी घालते, तुला युवराज जावई म्हणून मान्य आहे ना? आणि आताशा एक गोष्ट लक्षात आली आहे का तुझ्या?
थोडे मोठे झाल्यापासून दोघे जण भांडतही नाहीत, सारखे एकमेकांबरोबरच असतात. अगं खरंच की गं, माझ्या कसं लक्षात नाही आलं इतके दिवस, सोनल म्हणाली. चला तर मग आता लागा तयारीला, लवकरात लवकरचा मुहूर्त काढूया आणि लग्न आमच्या फार्म हाऊसमध्येच करूया बरं का. छानसा मांडव घालू. सिमरन, तुमच्याकडच्या लोकांची यादी दे एकदा, मी सर्वांचा व्यवस्थित मानपान करणार बरं का. अगं एकुलती एक आहे जुली, आणि वरमाई तुझा तर विशेष मानपान करीन. ते ऐकल्यावर सिमरन म्हणाली, म्हणजे काय, हवाच मला वरमाईचा विशेष मान. सिमरन आणि सोनल दोघींनी आपापल्या घरी जुली युवराजच्या लग्नाचा विषय काढल्यावर एकमताने ठराव प्रस्ताव मंजूर झाला. विरोध करण्याचा प्रश्नच नव्हता. युवराज तर एका पायावर तयार होता. जुली मात्र प्रथम थोडी लाजली, पण तिच्याही स्वप्नातला राजकुमार तोच होता. मग काय, मिया बीबी राजी. सोनलच्या लग्नाची तयारी सुरू झाली. माझ्या सुंदरीचं लगीन, वऱ्हाडी कोण कोण येणार, माझ्या सुंदरीचं लगीन. आणि मग तो दिवस उगवला. दारी मांडव सजला, बोहलं मधोमध उभं राहिलं, लोकांना आमंत्रणं गेली, सगळी जय्यत तयारी झाली. सुजय आणि सोनलच्या एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात आसू होते. नवरा नवरी मात्र आनंदात होते. काल दोघांच्या घरी हळदीचा समारंभ झाला, मेहंदीचा कार्यक्रम झाला, खाण्यापिण्याची चंगळ झाली. लग्नाच्या दिवशी संध्याकाळी घोड्यावरून नवरदेवाची स्वारी आली. मांडवाच्या दारात युवराज, त्याचे आईबाबा, काका काकू, आजी आजोबा आणि इतर वऱ्हाडी नटून थटून उभे राहिल्यावर सोनलने रीतीप्रमाणे युवराजचे औक्षण केले. सर्व लोकांना त्यांच्या मानाप्रमाणे स्थानापन्न होण्यास सांगितले. पाहुण्यांची सरबराई करण्यासाठी सुजय सोनलची लगबग सुरू झाली. जमलेले सर्व वऱ्हाडी हा आनंद सोहळा एन्जॉय करत होते. खानपान सेवेची तर रेलचेलच होती. सोनलने उपस्थित असलेल्या सर्व मानकरणींच्या पैठणीने ओट्या भरल्या. पुरुषांनाही सोन्याचे ब्रेसलेट देऊन त्यांचा मान केला. आलेल्या लहान मुलांचा पण यथायोग्य सन्मान केला. काही म्हणून कसर ठेवली नाही. मुहूर्ताची वेळ जवळ आल्यावर गुरुजी म्हणाले, चला नवरीला आणा. लगेच सोनलचा भाऊ म्हणजे मामा जुलीला आणायला गेला. ती मनोभावे गौरीहर पूजत होती. मामाने तिला हाक मारल्यावर पिवळे वधूवस्त्र नेसून, मुंडावळ बांधून, शेला पांघरून बोहल्याच्या दिशेने येऊ लागली. युवराज शेरवानी घालून, गळ्यात मोत्याचा कंठा आणि मुंडावळ बांधून अंतरपाठाच्या पलीकडे उभाच होता जुलीची वाट बघत. राणीला सजलेलं पाहून तो एकदम खुश झाला.
पण काय, गुरुजींनी मंगलाष्टके म्हणायला सुरुवात केली खड्या आवाजात आणि राजाला काय झालं कोण जाणे, तो एकदम बावचळून सैरावैरा धावायला लागला. जुलीकडे पाहून भो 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 गुरगुरायला लागला. ते पाहून राणीही बिथरली. तिनेही त्याला साथ देणे सुरू केले, भो भो भो. जमलेली माणसं चक्रावून गेली. सिमरन, सोनल, सुजित आणि सुजयने त्या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोघांनी कोणालाच जुमानलं नाही. ते भुंकतच राहिले. वाट मिळेल तिथे धावत सुटले. जमलेल्या वऱ्हाडींना काय करावे काही समजेच ना. लहान मुलं घाबरून आईवडिलांना चिकटून बसली. मग त्यांनी गप्प बसण्यासाठी मोठ्या माणसांनी जेवणाच्या स्टॉल्सकडे धाव घेतली. राजाराणी दोघेही गर्दीत दिसेनासे झाले. वरमाय सिमरन नवरीसाठी आणलेल्या मोराची पैठणी आणि दागिने घेऊन जुलीला शोधत होती. सोनल आणि सुजित जावयाला आणलेलं ब्रेसलेट आणि चेन घालण्यासाठी युवराजच्या शोधात होते. पण राजाराणी कुठेही दिसेनात. कोणीतरी हळूच जाऊन राणीच्या खोलीत डोकावलं तर बंद दाराच्या आड राजाराणी नेहमीच्या त्यांच्या अवतारात एकमेकांच्या मिठीत स्थिरावले होते. शुभमंगल होऊन आता मधुचंद्र साजरा करत होते. हे पाहून सोनल आणि सिमरनने आनंदाने निश्वास सोडला. धन्यवाद.